Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचा हा सर्वांना प्रश्न असतो आणि ते मुलांना द्यायचं तर आहे पण आवडलंही पाहिजे. तर ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन मी आज तुमच्यासाठी हिरव्या मुगाचे आणि बीटपासून असा चवीला भन्नाट आणि मुलं आवडीने खातील असा हिरवे मूग भिजून बीट आणि हिरव्या मुगाचा पराठा पौष्टिक आहाराची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक मध्यम आकाराचं बीट त्याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरला पाणी अर्धी वाटी पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. कणिक मळायची आहे, त्यासाठी गव्हाची कणिक घेतलेली आहे दोन वाट्या. त्यामध्ये अर्धा चम्मच ओवा टाकायचा, याने डायजेस्ट पण होतो व्यवस्थित आणि चवीलाही खूप छान असे पराठे लागतात. चवीनुसार मीठ, इथे मी अर्धा चम्मच मीठ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता याच्यामध्ये वरची जी पारी आहे तीही खुसखुशीत व्हावी त्यासाठी दोन ते तीन छोटे चम्मच तेल टाकलेलं आहे आणि चवी थोडंसं चवीला तिखट टाकलेलं आहे पाव चम्मच आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली पेस्ट बीटची ती ॲड केलेली आहे. आता सुरुवातीला याच्यामध्ये फक्त मिक्सरचं भांडं धुवून अर्धे वाटी असं पाणी टाकलेलं आहे आणि एवढ्याच्यामध्ये ते आधी मळून घ्यायचं. घट्टसर जशी आपण चपातीला कणिक मळतो त्यानुसार तशी कणिक मळून घ्यायची आणि बघू शकता अशा पद्धतीने कणिक मळून घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये ते व्यवस्थित हा कणकेचा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा, म्हणजे आपलं पीठ छान मऊसूत मऊ चपातीवरची जी पारी आहे ती छान मऊ येणार. आणि असं मळून ठेवून द्यायचं साईडला. आता सारण बनवून घ्यायचं आहे, जे आपण हिरवे मूग बनवणार आहोत हिरवे मुगाचे. तर त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत इथे, अशा मधात एक कट करून बारीक करून घ्यायच्या किंवा तुम्ही त्याऐवजी फक्त तिखटच लाल तिखटच टाकू शकता, पण कमी तिखट आहेत त्यामुळे मी तिथं तीन घेतलेल्या आहेत मिरच्या. तुम्ही एखादं म्हणजे एक मिरची वापरली तरी चालेल. आणि एक इंच आलं एक इंच आल्याचा तुकडा आहे तोही असा बारीक व्यवस्थित कट करून घ्यायचा. इथे तुम्ही हे मिक्सरमध्ये किंवा वाटूनही घेऊ शकता, पण असे कट केले तर ते छान दाताखाली येतात आणि टेस्ट त्याची खूप छान येते आणि फार तिखट नाही आहे तर तुम्ही इथं मिरची ॲड करू शकता किंवा ते स्किपही करू शकता, मुलं खात नसतील तर त्याऐवजी तुम्ही थोडंसं लाल तिखट टाका.
आता एक वाटी मूग रात्री रात्रभर भिजवत ठेवायचे पाण्यामध्ये आणि सकाळी ते व्यवस्थित मूग भिजून येतात. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही कट करून घेते आहे. तर भिजवलेले मूग मिक्सरमध्ये अगदी मिक त्याच्यामध्ये पाणी न टाकता ते फक्त असा एक ते दोन वेळा फिरून घ्यायचे, म्हणजे ते दा थोडासा एकाच दोन झाला पाहिजे दाणा. अशा पद्धतीने बारीक करून घेतले, पाणी न टाकता वाट मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक मप तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं ॲड केलेलं आहे, पाव चम्मच धने कुटून घेतलेले आहेत, म्हणजे एकदम पावडर न करता एकाच दोन असे केलेले आहे आणि ते टाकलेत. त्यानंतर दोन चिमूट हिंग आहे ते टाकलेले आहे. अद्रक आणि मिरचीचे जे काप आहेत तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत आणि हे छान होऊ द्यायचे तेलामध्ये फ्राय. थोडीशी कोथिंबीर टाकायची सुरुवातीलाच आणि फोडणीला छान खमंग असा सुवास येतो. आता आपण हिरवी मिरचीही ॲड केलेली आहे आणि लाल तिखटही मी आता इथं पाव चम्मच टाकलेले आहे, तुम्ही स्किप करू शकता लाल तिखट. आणि पाव चम्मच हळद टाकलेली आहे. मुलं जसं तिखट खातील कमी अधिक तसं त्या हिशोबाने त्याप्रमाणे कमी अधिक तिखट करायचं. आता इथं वाटून घेतलेलं, पाणी न टाकता वाटून घेतलेले हिरवे मूग आहेत ते टाकले आहेत आणि दोन ते तीन चिमूट चटपटीत लागावे त्यासाठी चाट मसाला टाकलेला आहे. पाव चमच गरम मसाला कुठलाही जो तुमच्या घरामध्ये असेल तो तुम्ही टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथे पाव चमच मीठ टाकलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे याच्यामध्ये छान शिजले पाहिजे, जसे आपण कचोरीसाठी सारण बनवतो तशा पद्धतीने हे व्यवस्थित सुटसुट होईपर्यंत फिरून घ्यायचं, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. या सारणामध्ये तुम्हाला जर चाट मसाला नाही आवडत असेल किंवा नाही टाकायचा आहे किंवा अस घरामध्ये नसेल तर याऐवजी तुम्ही एक चमच लिंबाचा रस टाकू शकता, त्यानेही त्याला टेस्ट खूप छान अप्रतिम अशी टेस्ट येणार. आणि सारण पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मळून घेतलेली कणिक दहा ते दहा एक मिनिट दहा ते पंधरा मिनिट साईडला ठेवली आणि व्यवस्थित बघू शकता छान अशी कणिक मळून म्हणजे मळलेली आहे. आता आपल्याला निंबा एवढा आकाराचा गोळा घ्या, तुम्ही चपाती करता त्यापेक्षा थोडासा छोटा, आणि तो लाटून घ्यायचा थोडासा अशा पद्धतीने. आणि जे सारण आपण बनवून घेतलेलं आहे मुगाचं त्याच्यामधून त्याच आकाराचा तसा जेवढा आपण चपाती म्हणजे कणकेचा गोळा घेतला आहे त्याच तेवढाच गोळा सारणाचा मुगाच्या सारणाचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित फिल करायचं ते. आणि पाहिजे त्या आकाराचे तुम्ही पराठे लाटून घ्यायचे. पुरीचा आकार किंवा फुलक्याचा आकार किंवा जसं चपातीला आकार मोठ्या आकाराच्या पाहिजे असतील तर मोठ्या आकाराचे बनवा. तर तवा व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचा, त्यानंतर त्यावरती तेल टाकायचं खाली चिटकू नये म्हणून. आणि व्यवस्थित एक बाजू होऊ द्यायची, त्यानंतर पलटी करून दुसरी बाजू व्यवस्थित होऊ द्यायची. आजची बीट आणि मुगाची रेसिपीची आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. आणि Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्यवस्थित दोन्ही साईड छान होऊ द्यायच्या आणि थोडं तूप लावायचं आवडत असेल तर. छान थोडं तेल जास्त टाकायचं किंवा तूप टाकायचं जास्त आणि त्यावर ते छान होऊ द्यायचा खरपूस असा. तर आजची रेसिपीची आयडिया खरंच तुम्हाला आवडणार, नक्की करून बघा आणि गॅरंटी आहे शंभर टक्के तुमची मुलं टिफिन संपवून येतील. आणि मुलांना हे पराठे आवडले असतील किंवा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे आवर्जून कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत, तर बघू शकता अगदी खुसखुशीत झालेले आहे, चवीला खूप छान. लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर मुलाला द्या किंवा तसेही खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि पराठा बघू शकता सर्वीकडे जे सारण आहे ते व्यवस्थित स्प्रेड झालेलं आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.